शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी babasahebpisore, माझं गाव दौलावडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत झालं. मी अहमदनगर या ठिकाणी शिक्षण घेतलं, कारण माझ्या गावाचं आणि अहमदनगरचं अवघं 20 किलोमीटर अंतर असल्यामुळं जरी बीड जिल्ह्यात आम्ही असलो तरी नगरपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर आम्ही आहोत. त्यामुळं बरंचसं काही व्यवहार, शिक्षण वगैरे मुलांचे नगरलाच होतात. नगर शिक्षण झाल्यानंतर मी पूर्ण शेती या व्यवसायाकडे वळलो. वडिलोपार्जित शेती असल्यामुळं मी शेतीच केली. आई वडील शेती करत होते, बहीण भाऊ शेती करत होते. त्यामुळं मला शेतीची मुळातच जन्मजात आवड होती आणि मी पूर्ण झाल्यानंतर, लग्न वगैरे झाल्यानंतर मी पूर्ण वेळ शेतीत दिला. पण शेती करीत असताना जी काही पारंपरिक शेती चालत होती त्या शेतीत कुठंतरी काही कमी आहे असं मला नेहमीच जाणवायचं. आणि मग थोडी आर्थिक परिस्थिती बरी झाल्यानंतर मी थोडं बाहेर जाणं, बाहेर फिरणं अशा प्रकारचा कार्यक्रम सुरू केला. थोडं शासकीय लोक, कृषीचे लोक माझ्या संपर्कात कायम असायचे बीड जिल्ह्यात. त्यामुळं शासनातर्फे मला बाहेर परदेशात बी जायला, दौरा करण्याला मिळाला. परंतु मी ते न थांबता मी स्वखर्चाने बऱ्याचशा देशामध्ये जाऊन आलो, जिथं शेती प्रगत आहे, जे देश शेतीसाठी प्रगत देश आहे, अशा शेतीमध्ये की मी शेती पाहण्यासाठी मी जाऊन आलो आणि शेती पाहिली. तर आणि त्या शेतीचं तंत्रज्ञान आपल्याला कसं आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या शेतकरी बांधवामध्ये देता येईल, तो अविरतपणे गेली 25-30 वर्षापासून मी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि तो इतका म्हणजे सक्सेस झाला, तो इतका म्हणजे ज्याला इतके चांगले दिवस आले की खूप काही शेतकरी आज खूप समाधानी आणि आनंदी आहेत. ज्या पिकापासून आपल्याला काहीच मिळत नाही ती पिकच घ्यायची नाही. ज्या पिकापासून आपल्याला दोन पैसे मिळतात, कारण शेतकऱ्याला दोन पैसे मिळणं लाखोच्या गोष्टी शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय दुर्मिळ आहेत. कारण शेतीमध्ये खूप काबाड कष्ट, खूप कष्ट, खूप कष्ट आहेत, तेव्हा कुठंतरी त्याला मिळतं. आणि पेरल्यानंतर हातात येईपर्यंत एवढा मोठा पिरियड असतो आणि काय निसर्गाची अवकृपा होईल, काय होईल हे सांगता येत नाही. तेव्हा शेतकऱ्याला कशा पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करता येईल अशा पद्धतीचं मी मार्गदर्शन करतो. महाराष्ट्रभर कृषी विभागाचे लोक मला बोलवतात, मी जातो. कोणाकोणीही मी कुठलंही मानधन न स्वीकारता स्वखर्चाने जातो, कारण मला खूप छंद आहे आणि शेतकरी बांधव सुखी व्हावा हा माझा खरा उद्देश आहे. त्यामुळे मी खूप आजही आनंदी आहे आणि मी खूप पोटतिडकीने लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करून सांगण्याचा प्रयत्न करतो.
आपली माती आणि आपली माणसं असे समजून गावातील आणि गावच्या परिसरातील एवढेच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिउत्कृष्ट असे कार्य करणारे एक विशेष व्यक्तिमत्व म्हणजे बाबासाहेब पिसोरे. शेती आणि शेतकरी यांच्या प्रगतीसाठी ते सदैव कार्यरत असतात. आजवर त्यांनी अनेक नवनवीन तंत्रज्ञान राबवून शेतीमध्ये शेतकऱ्यांसाठी क्रांती केलेली आहे. म्हणून त्यांच्या कार्याची नोंद घेऊन शासनाने त्यांना कृषी भूषण या महाराष्ट्रातील विशेष पुरस्काराने सन्मानित देखील केलेले आहे. आजवर त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. नवनवीन प्रयोग करून त्यांनी शेतकऱ्यांचे दुःख कमी केलेले आहे. तोट्याची शेती त्यांनी फायद्याची केलेली आहे. कांदा शेतीमध्ये त्यांनी सुवर्ण शेती सिद्ध केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी आजवर 15 ते 20 देशांमध्ये जाऊन अभ्यास दौरा केलेला आहे. म्हणून या भल्या माणसाचे हे विधायक कार्य देशात आणि देशाच्या बाहेर देखील पोहोचले आहे. आष्टी तालुक्यातील अहमदनगरकडील बॉर्डरवरील हे गाव त्यांनी जगाच्या नकाशावर आणलेले आहे. दौलावडगाव हे त्यांचे गाव आणि या गावच्या नावाला शोभेल असेही काम त्यांनी केलेले आहे. या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांनी वडाची झाडे लावलेली आहेत आणि ती फार अल्पावधीमध्येच अवढव्य वाढली देखील आहेत. यामुळे या गावाची ही एक प्रकारची दौलत झालेली आहे. म्हणून दौलावडगाव हे नाव त्यांनी या माध्यमातून सिद्ध केलेलं आहे. म्हणून जगावेगळं काम करून नेहमीच चर्चेमध्ये असलेले हे बाबासाहेब पिसोरे, त्यांचे बालपण ते कृषीभूषणपर्यंतची त्यांची वाटचाल कशी आहे हे पाहण्यासाठी त्यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं, मुळामध्ये आमची आपली असं म्हणताना या ठिकाणी जो गोडवा वाटतो, जे आपलेपण वाटतं, त्यात ते कशातच नाही. आणि मग काही माणसं या ठिकाणी आपली का वाटतात, कारण ती या ठिकाणी आपल्या मातीवर अगदी जीवापाड प्रेम करतात. जणू त्यांच्यासाठी काळी आई ही दुसरी आईच असते. आणि आईचं एक वैशिष्ट्य असतं की ती देत राहते, तिचं देणं हे या ठिकाणी सतत चालू असतं आणि तिचे उपकार कधीही फिटत नाहीत. आणि मग हीच माती तुम्हाला या ठिकाणी समाजामध्ये अगदी ताट मानाने चालवते. मग ही माणसं जितकी प्रेम करतात ना, तितकंच त्यांचं भूषण वाढत जातं आणि त्यांनाही कळत नाही की आपण कृषीभूषण केव्हा होतो. मला असं वाटतं की बाबांनो, या ठिकाणी मातीवर प्रेम करत चला, आईवर प्रेम करत चला, कारण जन्म देणारी आई आणि काळी आई ही या ठिकाणी काहीच मागत नसते, देत राहते. आणि मग या देणाऱ्या आईबद्दल या ठिकाणी सतत या ठिकाणी आदराची भावना ठेवा. आज या ठिकाणी मुलाखतनामा या कार्यक्रमात एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्या माणसाने स्वतःच्या आईवर आणि काळ्या आईवर अगदी सतत प्रेम केलं, असं व्यक्तिमत्व म्हणजे कृषी भूषण महाराष्ट्र राज्य सन्माननीय बाबासाहेब पिसोरे, जे या ठिकाणी भारतीय कृषक समाज जिल्हा अध्यक्ष आहेत बीड. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. आज सगळंच आहे नाही का, आज भूषण आहात या ठिकाणी आणि भूषण आहात म्हणून कॅमेऱ्यावर भाषण सुद्धा आहे.
हो सर.
काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं होतं, अगदी जी जडणघडण झाली ज्या चांगल्या कुटुंबामध्ये, ते सांगा सर.
नमस्कार. आपण जो बालपणाबद्दल विषय काढला, तत्पूर्वी मी आपल्याला माझा स्वतःचा परिचय देणं आवश्यक आहे. तर मी बाबासाहेब नानाभाऊ पिसोरे, माझं गाव दौलावडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि मी शेती क्षेत्रामध्ये काम करतो. शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना माझा मुख्य हेतू आणि माझं मुख्य पीक जे आहे ते पीक आहे कांदा पीक. तर कांदा पीकच का, तर कांदा पीक हे एक जागतिक लेव्हलचं पीक आहे, ज्याला आपण इंटरनॅशनल क्रॉप म्हणू. आणि या पिकावर मी गेली 20-25 वर्षापासून काम करतो. तर अशा प्रकारे शेतीमध्ये काम करत असताना मी शेतीमध्ये कांद्याला जास्त महत्त्व दिलं. आता आपला प्रश्न असा आहे की बालपण, तर मी एक सामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झाला माझा. अहमदनगर या ठिकाणी 22 किलोमीटर अहमदनगर आहे. तर अहमदनगर या ठिकाणी माझं महाविद्यालयीन शिक्षण झालं. मी पोस्ट ग्रॅज्युएट झालो आणि मला नोकरी करण्याची इच्छा नव्हती. मी 1978 साली कॉलेज संपलं माझं. त्या काळी सहज नोकऱ्या मिळत होत्या, परंतु माझी नोकरी करण्याची इच्छा नव्हती. शेतीची मला बालपणापासून आवड होती, कारण कुटुंबामध्ये कोणीही सर्व्हिस करणारं नव्हतं. आई वडील, भाऊ बहीण सर्व शेती करायचे आणि मला एक शेतीबद्दलचा थोडासा गोडवा होता, परंतु शिक्षण हे गरजेचं होतं, म्हणून मी कॉलेज महाविद्यालयापर्यंत शिकलो आणि बिलकुल परत शेती या क्षेत्राकडे वळालो. जीवन तसं अतिशय खडतर होतं. सामान्य कुटुंबामध्ये काय अडचणी असतात आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि शेतकरी कुटुंबाच्या त्यातली त्यात तर भयानक अडचणी असतात, पैशाची उणीव असते. आज थोडासा फरक झाला, पण मी तुम्हाला हे जे सांगतोय हे जवळजवळ 60-70 वर्षापूर्वीचा हा विषय सांगतो. माझं वय वर्ष 70 आहे. कमीत कमी मला 60-65 वर्षापासून बऱ्यापैकी समजतंय.
तर अतिशय सामान्य कुटुंबातला मी आहे आणि मला थोडा छंद असल्यामुळं आणि शेतकरी बांधवांच्या अडचणी मी अतिशय जवळून पाहिल्यामुळं की आपल्याला काय करता येईल शेतीसाठी किंवा आपल्याला आपल्याबरोबर असणाऱ्या शेतकरी बांधवासाठी काय करता येईल याचा मी हमेशा शोध घेत गेलो. सुदैवाने परिस्थिती सुधरत गेली आणि मग शेतीमध्ये जे काही प्रगत देश आहेत अशा बहुतांश देशामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की मी जवळजवळ 15-16 देशामध्ये जाऊन आलो आणि माझा विषय फक्त फक्त म्हणजे फक्त ॲग्रिकल्चर होता. तर सांगण्याचा उद्देश असा की बरंच काही मला या दौऱ्यामधून मिळालं आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना ते देण्याचा प्रयत्न केला.
दौलावडगाव हे तुमचं मूळ गाव, की या ठिकाणी लहानाचे मोठे झालात एका शेतकरी कुटुंबामध्ये. सुरुवातीचे दिवस आठवले तर निश्चित खडतर होते, शेती पिकत नव्हती नाही का, अगदी काबाड कष्ट करावं लागायचे आणि हे सगळं जवळून पाहिलेलं होतं आणि आपल्या आसपासची परिस्थिती काही फार वेगळी नव्हती. मग हे जर आपल्याला बदलायचं असेल तर मग या ठिकाणी आपण अभ्यास केला पाहिजे, कारण असाध्य ते करता सायास तुका म्हणे अभ्यास, कारण अभ्यास तर आपल्याला करावा लागेल.
येस.
अगदी उच्च शिक्षित असताना, नोकरी मिळत असताना, लागत असताना नोकरीकडं कल गेला नाही आणि गड्या आपला गाव बरा नाही का, गावाकडे आलात आणि मग इथून खऱ्या अर्थानं एका सुरुवात केली. कारण आपण जिथे उभे होतो तिथूनच जग सुरू होतं असं म्हणतात. काय सांगाल नेमकं की आज इतके देश फिरलात नाही का, आणि अनेक देशामधलं तंत्रज्ञान, तिथली शेती, तिथला शेतकरी, तिथला अभ्यास आपण केला, काय म्हणजे तिथलं जे पाहिलं, जे शिकलात, ते जे इम्प्लिमेंटेशन जे केलं तुमच्या गावाकडे, ते काय होतं नेमकं ते सांगा.
तुम्ही परदेश दौऱ्याबद्दल जो विचारलं सर, तर सर्वात मला दुर्मिळ आणि अतिशय खडतर असं जीवन आणि शेती पाहायला मिळाली ती इस्रायलमध्ये. महाराष्ट्र शासनाने मला एक अनुदानावर एक वेळेला पाठवलं, परंतु त्यावेळेला एका ट्रिपमध्ये माझं समाधान झालं नाही. त्याचं कारण असं की आमची 40 लोकांचा ग्रुप होता आणि प्रत्येकांचा विषय वेगवेगळा होता, प्रत्येकाला वेगवेगळी पिकं बघायची होती, कशात वेगवेगळा इंटरेस्ट होता. मला कांद्यासारख्या पिकामध्ये, भाजीपाल्यासारख्या पिकामध्ये इंटरेस्ट होता आणि अतिशय थोडा वेळ मिळायचा. म्हणून एक नगरचा, अहमदनगरचा माझा मित्र आणि आम्ही साधारण जाऊन आल्यानंतर 3-4 महिने थांबलो आणि परत स्वखर्चाने आम्ही इस्रायलला गेलो. तर इस्रायलमध्ये किबुक्स नावाची एक संकल्पना आहे. किबुक्स म्हणजे काय, तर तिथं 300, 400, 500 लोकांचं एक कुटुंब असतं आणि ते कुटुंब झो जातीचे समाजाचे लोक तिथं असतात. तर ते त्यांच्यावर आता आपण पाहतोय ते पॅलेस्टाईनचं त्यांचं आजही युद्ध चालू आहे. तर ते इस्रायलमध्ये ते लोक आपल्याला पेईंग गेस्ट म्हणून ठेवतात. मग तुम्ही 8 दिवस थांबा, 15 दिवस थांबा, तुम्हाला जितके वेळ थांबायचं तेवढं वेळ थांबा. मग त्यांच्या कुटुंबात ते आपल्याला पेईंग गेस्ट म्हणून ठेवतात आणि मग सगळ्या इस्रायलचा आपल्याला दौरा केला जातो. तुम्हाला जे जे हवं असेल ते ते पाहायला मिळतं. तर दुसऱ्या दौऱ्यामध्ये आम्ही 14-15 दिवस गेलो आणि अतिशय बारकाईने आम्हाला तिथला अभ्यास करता आला.
तर मित्र हो, आपण ऐकणारे पाहणारे बऱ्यापैकी लोकांनी इस्रायल पाहिलं असेल. इस्रायलची जमीन अशी आहे की आपल्याकडं इथं आपण जे म्हणजे आपण जे गवत म्हणतो, जे कुसळचं गवत वगैरे असतं, जिथं जनावराला चारासुद्धा नीट उगत नाही, अशा प्रकारची सर्व इस्रायलमध्ये जमीन आहे. परंतु फक्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असल्यामुळं आज इस्रायल जगाच्या तोंडामध्ये आहे. शेती हा विषय निघाला की माणूस इस्रायल म्हणतं. आणि तिथं का पिकतं, कशा पद्धतीने पिकतं, कमीत कमी कसा पाण्याचा वापर केला जातो, संतुलित पाणी कसं वापरलं जातं, पिकाला किती पाण्याची आवश्यकता असते, ह्या गोष्टीचा फार बारकाईने अभ्यास केला आणि ते मला माझ्या शेतकरी बांधवांना कसं देता येईल ह्या देण्याचा मी प्रयत्न केला. आजही करतोय, अतिशय सातत्याने करतोय. आजही मला तोच उत्साह आहे जो मला 20 वर्षापूर्वी होता, त्याच उत्साहाने मी आज बी शेतकरी बांधवासाठी काम करत आहे.
अनेक परदेश दौरे केले, त्यातनं अभ्यास केला नाही का. आणि मला असं वाटतं की आपण जितका अभ्यास कराल तितका आपल्या कामाला येतो, कारण बदलत्या काळानुसार बदललं पाहिजे. कारण हे युग आता या ठिकाणी तंत्रज्ञानाचं आहे आणि त्याचं ज्ञान आपल्याला असणं फार गरजेचं नाही का. कारण अज्ञानाने काही साध्य होत नाही, तर त्यासाठी ज्ञान पाहिजे आणि आपण ज्ञानाची कास धरली. सर, असं म्हणतात की बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की कांदा बऱ्याच वेळा रडवतो खरं तर नाही का. कांदा कापल्यानंतर डोळ्यातून पाणी येतंच, परंतु जेव्हा भाव पडतो तेव्हा निश्चितच आपण रडतो, कारण खिशाला चाट लागली असते आणि जेव्हा अर्थकारण कोलमडतं तेव्हा निश्चितपणे दुःख होतं. तुमच्या बाबतीत म्हणजे असं झालं नाही, कांद्याने तुम्हाला सतत हसवलं नाही का आणि कांद्यानेच ओळख करून दिली. तर काय सांगाल नेमकं की कांद्यावर जी काही आपण प्रक्रिया केली किंवा कांद्यावर जे प्रयोग केले आपण, नेमकं बऱ्याच जणांचं मत आहे की तोट्यामध्ये, तुमचं मत आहे की फायद्यामध्ये, मग हे तोट्यात की फायद्यात ते सांगा.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न विचारला आपण सर. कांदा हे एक पीक असं आहे, जेवढी पिकं आहेत शेतीमध्ये, जेवढी पिकं घेतली जातात त्या सर्व पिकामध्ये फक्त कांदा एक पीक असा आहे की ते शेतकऱ्याला दोन पैसे मिळवून देतो. आता हे शासनाचे धोरणं वगैरे आपण जर पाहिले तर हे चालत राहतात, कारण कुठल्याही आतापर्यंत जेवढे स्वातंत्र्य मिळाल्यापासून सरकार झाले आणि ज्या ज्या वेळेला शेतीमालाचे कुठल्या पिकाचे जेव्हा भाव वाढले तर निर्यात बंदी वगैरे हा प्रकार ते करतच असतात. आपण कुठल्या सरकारला दोष देण्यात अर्थ नाही. त्याचं कारण असं की सरकार काय पाहतं की ग्रामीण भागातली शेतकरी जो काबाड कष्ट करतो आणि जो काही माल पिकवतो त्या मालाला व्यवस्थित दर मिळावा ही त्यांची भूमिका असतेच असती. परंतु जो शहरी त्यांचा मतदार आहे तो शहरी मतदारसुद्धा नाराज व्हायला नको, कारण त्यांना असे बऱ्याच वेळेला निवडणुकीमध्ये असे अनुभव आले की ज्या वेळेला कांद्याचे रेट हाय झाले त्यावेळेला जनता नाराज झाली आणि त्यांच्यापासून बाजूला गेली. म्हणून अनेक वेळा याच्या पाठीमागे बी जे कांद्यावर MEP आपण म्हणतो, मिनिमम एक्सपोर्ट प्राईस, ती वाढवली जाते आणि ती वाढून बी जर निर्यात चालूच राहिली तर मग अशा वेळेला निर्यात बंदी करून पूर्ण थांबवलं जातं. परंतु जाता जाता मी एक निश्चित एक प्रश्न असा सांगेल, याचं उत्तर असं आहे की या देशामध्ये रोज 55 ते 60 हजार टन कांदा नुसता डेली यूजसाठी लागतो.
55 ते 60 हजार टन कांदा रोज भारताला लागतो. म्हणजे एवढा मोठा बाजारपेठ ही भारतामध्ये आहे. आणि कांद्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रातला एक कांदा असा आहे की आत्ता आत्ता पाठीमागं निर्यात बंदीच्या अगोदर केंद्र सरकारने $800 निर्यात शुल्क लावलं होतं. आता $800 इन गुणिले 82 रुपये याचा आपण जर हिशोब केला तर ती एवढी मोठी रक्कम होती. एवढी रक्कम अगोदर शासनाच्या तिजोरीत त्या व्यापाऱ्यांनी भरायची, त्या सरकारने भरायची आणि मग कांदा न्यायचा. तरी $800 MAP असताना सुद्धा महाराष्ट्रातला कांदा जात होता. एक आकडेवारी जर साधारण सांगायची म्हटलं तर आपल्या देशामध्ये जेवढा कांदा पिकतो त्या पिकणाऱ्या कांद्याच्या जवळजवळ 30-35% कांदा हा महाराष्ट्रात पिकतो. आणि जो देशातून बाहेर कांदा जातो, जो निर्यात कांदा होतो, ज्या निर्यातीपासून आपल्याला परकीय चलन मिळतं देशाला, ते जो निर्यात होतो त्या होणाऱ्या निर्यातीचा 80% कांदा हा महाराष्ट्रातला असतो. म्हणजे महाराष्ट्राला onion स्टेट म्हणलं तरी काही गैर होणार नाही, कारण या मातीमध्ये असणारे जे गुण येतात त्या कांद्याला एवढे बी अगदी समरस झालेत, इतका सुंदर कांदा आपला तयार होतो, तिची चव अतिशय वेगळी आहे. ज्या ज्या वेळेला टंचाई आली त्या त्या वेळेला केंद्राने अनेक वेळेला बाहेरचा कांदा मागवण्याचा प्रयत्न केला, पण तो भारतीय चवीला कधीही चालला नाही. कारण त्या कांद्याचं वजन अर्धा किलो 1 किलो कोण घेणार, अर्धा किलो 1 किलोचा कांदा, तो कांदाच तसा तयार होतो. तर सांगण्याचा उद्देश असा की भविष्यामध्ये जसा आता सरांनी मला प्रश्न विचारला की आपण काय केलं पाहिजे, तर महत्त्वाचा प्रश्न असा की आता परवा माझ्याकडं केंद्राची टीम येऊन गेली आणि केंद्राची टीमचा हाच प्रश्न होता मला की आता जो ही निर्यात बंदी वगैरे आहे किंवा तुम्हाला जर समजा रेट द्यायचा असला तर तो कसा दिला पाहिजे वगैरे. त्यांना मी सविस्तर त्या विषयावर सांगितलं की आता जरी काही असलं, तुम्ही जरी आले, तुम्ही जरी म्हटले की बाबा आम्हाला तुम्हाला रेट काय मिळाला पाहिजे, तरीसुद्धा आता आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला आमचंच पाहावं लागणार आहे. काय पाहावं लागणार आहे, आता मी सरांना माझ्या साईटवर नेणार आहे आणि या मुलाखतीत मी ते माझ्या कांद्याचे 2 फोटो टाकणार आहे की शेतकऱ्याला भविष्यात उत्पन्न, क्वालिटी आणि क्वांटिटीचं वाढवल्याशिवाय आता गत्यंतर नाही. कारण निर्यात बंदी जेव्हा होती किंवा सरकार, केंद्र सरकारचे जेव्हा अडथळे येतात त्यावेळेला शेतकरी हतबल होतो, शेतकऱ्याचं काही चालत नाही. आणि थोडासा आपण जर विचार केला तर आज महाराष्ट्रातून 48 खासदार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एकाही खासदाराने कांद्याबद्दल तिथे केंद्रामध्ये आवाज उठवला नाही आणि किंवा काही बोलले नाही, कारण त्यांचं कोणी ऐकणारच नाही. त्यांची जी पॉलिसी आहे, केंद्राची जी पॉलिसी आहे, त्यांच्या पॉलिसीप्रमाणे ते चालत राहतं. परंतु आम्हा शेतकऱ्याचा एवढा मोठा नुकसान होती, इतका शेतकरी बर्बाद होतो. तुम्हाला एक जाता जाता सांगेन सर मी की या दिवाळीच्या दसऱ्याला नाशिकच्या 1-2 बाजारपेठेने 111 रुपये किलोप्रमाणे 111 रुपये किलोप्रमाणे निलाव केला. अतिशय छोटा केला, 2-2 2-2 3-3 वक्कलचा केला. परंतु 111 रुपये दसऱ्याला जेव्हा निलाव गेला त्यावेळेला खटकून सगळे जागे झाले आणि म्हणले कांद्याचे असं झालं. आणि केंद्र सरकार लगेच निर्यात बंदीच्या आणि तुमची MAP वगैरे वाढवण्याच्या धोरणात गेलं आणि ते सुरू झालं. नाहीतर आज कांद्याची परिस्थिती अशी होती की 70-80 रुपयापर्यंत कांद्याचे रेट राहिले असते. माझा बळीराजा, माझा शेतकरी निश्चित सुखी झाला असता. कारण मित्र होय, ऊस उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे उपलब्ध पाणी आहे, 40-50 टनाच्या वर जात नाही आणि ते बी त्यांना 15-16 महिने ते ऊसाचं पीक पिकाला पाणी भरावं लागतं. माझं कांद्याचं पीक 15-16 महिन्यामध्ये 4 पिकं निघतात. आता सरांनी असा प्रश्न विचारला की कधी कांदा रडवतो तर कधी हसवतो, हा शेतीविषयी आहे. रडणं हसणं ह्या गोष्टी आहेतच आहेत. परंतु ज्या वेळेला आपण जर विक्रमी उत्पन्न काढलं, क्वांटिटीचं जर उत्पन्न काढलं, क्वालिटीचं जर उत्पन्न काढलं तर कांदा हा पीक नाही रडवत. त्याचं कारण असं सांगतो की आता जे मल्चिंगवर कांदा केला जातोय, मी महाराष्ट्रभर फिरतो आणि लोकांना हेच सांगायचा प्रयत्न करतो की आता पारंपरिक पद्धतीने सोडून द्या. आता विज्ञानाचं जग आहे, आपल्याला विज्ञानाप्रमाणेच वागावं लागेल. कारण 40-50 वर्षापूर्वी जे वातावरण होतं, जे हवामान होतं, जे किडी रोग होत्या ते आता राहिले नाहीत. सर्व काही बदललेलं आहे. आता लक्षात ठेवा, इथून पुढं प्रत्येक महिन्यात पाऊस पडणार, म्हणजे 12 महिने पाऊस पडणार. मी इस्रायलमध्ये पाहिलं, सॉरी, मी ऑस्ट्रेलियामध्ये पाहिलं, मी मलेशियामध्ये पाहिलं, रोज पाऊस पडतो. तिथे इरिगेशन वगैरेची भानगडच नाही, रोज पाऊस पडतो. मलेशियासारखा एक छोटासा देश आहे, पण तिथं रोज पाऊस पडतो, पण इरिगेशनवर 1 रुपयासुद्धा खर्च नाही, पीक काही होत नाही. पण तिथे आपल्याकडे जे पाम ऑइल येतं, ते पाम ऑइलच्या बागा तिथं आहेत की ज्याला पाणी जास्त लागतं आणि त्यांना तिथं रोज पाऊस पडतो. तीच परिस्थिती ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपल्याकडे सुद्धा होईल की 12 महिने आता पाऊस पडेल. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा जे आपले हे ऋतू होते, हे ऋतू बऱ्याचशा प्रमाणात आता कमी व्हायला लागलेत, कमी होतील आणि वर्षभर पाऊस पडतील. त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवाला आपले पीकसुद्धा निसर्गाच्या जे काही बदल आहे त्या बदलप्रमाणे आपल्याला करावं लागतील. तर विषय असा कांद्याचा होता. मल्चिंगवर कांदा केल्यामुळं जरी पाऊस पडला तर त्या पेपरवरून ते पाणी खाली निघून जातं आणि आपल्या पिकाला धोका होत नाही. यावर्षी मी परत आवर्जून सांगेल की यावर्षी जवळपास 100-125 एकरवर सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये 100-125 एकरवर माझ्या सांगण्यावरून तिथल्या शेतकऱ्यांनी मल्चिंगवर कांदा लावला. तो बी कांदा अगदी लाल कांदा, ज्याला आपण खरीपाचा कांदा म्हणतो, तो लावला आणि सर त्यांनी 25 ते 30 टन एकरी उत्पादन घेतलं. एवढं मोठं विक्रमी उत्पन्न घेतलं. तर माझं मत असं आहे शेतकरी बांधवांनो की जर समजा आपण 25 टन उत्पादन काढलं 20 टन उत्पादन जरी काढलं आणि आपल्याला 10 ते 15 रुपये जरी भाव मिळाला तर 15 रुपये भाव मिळाला तरी 20 टनाचे 3 लाख रुपये होतात आणि हे 3 लाख रुपये फक्त आपल्या 4 महिन्यात होतात. त्याच्यामुळं फार काही राजकीय लोकांच्या पाठीमागे लागून किंवा फार काही दुसरं कोणाला दोष देण्यापेक्षा आपल्याला कसं सुधारता येईल, आपण कसं त्याच्यामध्ये प्रगती करू शकतो याचं तंत्रज्ञान आपल्याला अवगत करण्याची गरज आहे आणि तेच मी देण्याचा दररोज दररोज तेच लोकांना देण्याचा सर प्रयत्न करतोय.
एक शेवटचा प्रश्न जिथं मला थांबायचं आहे. आपण जेव्हा भारताचा नकाशा बघतो तेव्हा निश्चितपणे त्याच्यामध्ये आपलं राज्य पाहायला मिळतात नाही का, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा.
हो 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 हो
पण जेव्हा आपण महाराष्ट्राचा नकाशा बघतो तेव्हा आपल्या जिल्हे पाहायला मिळतात, बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव.
हो हो हो.
परंतु त्या ठिकाणी गाव दिसत नाही कुठंच नाही का.
हां.
पण एक मला सांगावं असं वाटतं की काही माणसं इतकं चांगलं काम करतात की अगदी राज्याचा जरी नकाशा बघितला तरी त्या ठिकाणी ते गाव ठळक दिसतं नाही का.
हो हो
आज या ठिकाणी महाराष्ट्र म्हटलं की दौलावडगाव हे गाव अगदी ठळक दिसतं, कारण या गावचं भूषण, या राज्याचं भूषण, कृषी भूषण आपण आहात तिथं आणि आपल्या कर्तबगारीमुळे या ठिकाणी हे गाव अगदी आज पूर्णपणे राज्याला परिचय झालेला आहे.
हो.
काय वाटतं नेमकं आज? कारण जिथून सुरुवात केली होती ते ट्रॅडिशनल पद्धत होती, आज तंत्रज्ञान शिकलात, ते विकसित केलं आणि एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर आज काय फिलिंग आहे?
हां, खूप आनंद वाटतो सर. आणि मी माझ्या शेती व्यवसायाबरोबर मला सार्वजनिक कामामध्ये गावाच्या विकासासाठी काम करणं मला खूप आवडतं बघा. प्रथम मी हे सांगेल की गावात जे काही राजकीय वगैरे गोष्टी घडत राहतात त्याबद्दल फार काही मी सांगणार नाही. प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टी असतातच.
येस.
परंतु मी गावात जेव्हा सहभाग घेतो तर माझा हाच उद्देश असतो की गावाला आपल्या प्रगतीपथावर कसं नेता येईल. आणि माझा पहिला मुद्दा मी जो घेतला तो झाडं लावण्याचा घेतला सर. माझ्या गावाचं नाव दौलावडगाव आणि वडगाव मी एवढी वडाची झाडं लावली. जर तुम्ही आता माझ्या कार्यालयाच्या बाहेर पाहिलं तर रस्त्यावर मी एक साधारण 200 वडाची झाडं लावली आणि 200 वडाच्या झाडाचं वय अवघं 5 वर्ष आहे. ती इतकी मोठी झालीत ना की कोणी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. परंतु गावाला सगळ्या माहिती आहे की मी हे फक्त अवघ्या 5 वर्षापूर्वी लावली. आणि हे वडाची झाडं लावण्याचा उद्देश असा की कोरोनाच्या काळामध्ये आपण जे काही अडचणी पाहिल्या की बरेचसे तरुण किंवा वयोवृद्ध माणसं ऑक्सिजन न मिळाल्यामुळे गेली. जर समाजाने ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या, विसरलो बघा आपण ते, जर समाजाने ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या आणि आपण जर थोडा झाडाकडे लावण्याकडे जर प्रयत्न केला तर निश्चितपणाने परत आपला हा महाराष्ट्र, हा देश सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा झाडं लावणे हे अतिशय गरजेचे आणि काळाची गरज आहे.
ज्याप्रमाणे बघतो आपण की लग्नामध्ये कुठलाही नवरदेव जेवत असेल तर त्याला टेकन लावतात, त्याचप्रमाणे दरवेळेला आपण जेव्हा जेवतो तेव्हा कांदा लागतो. परंतु या ठिकाणी कांदा जरी लागत असला तरी कांद्यावर कोणी बोलत नाही, कारण कांद्याचे कितीही वांदे होऊ द्या पण बोलणार कोणी नाही, कारण बोललं पाहिजे. जे सभागृह आहेत नाही का, त्या ठिकाणी जे आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी बोललं पाहिजे, कारण शेतकरी जगला तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळा समाज सुखी राहील. कारण बळीराजा हे फक्त नावाला ठेवू नका, तर त्या बळीराजाच्या शेतमालाला भाव द्या, त्याला कुठल्याही या ठिकाणी शासनाच्या मदतीची गरज नाही, फक्त शेतमालाला योग्य भाव द्या. निश्चितपणे या ठिकाणी कृषीभूषण होणं एवढं सोपं नसतं, यासाठी एक तप जावा लागतो, एक तपश्चर्या असते, एक अगदी ध्यानधारणा असते आणि डिव्होशन असतं आणि रात्रंदिवस या ठिकाणी वेळ द्यावा लागतो, तेव्हा ती व्यक्ती भूषण ठरते. अगदी बाबासाहेब पिसोरे खऱ्या अर्थानं कृषीभूषण आहेत. निश्चितपणे हे भूषण फक्त कृषीचं नाही राहिले आता, तर या ठिकाणी समाजाचं भूषण राहिलं आहे आता, आणि निश्चितपणे अनेक लोकांना ते वाट दाखवण्याचं काम करतात. ही मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
हो, हा जो कांदा आहे साधारण याला आता 2 महिने झालेत आणि हा मल्चिंगवरचा कांदा आहे, जो भविष्यात आपल्याला याच पद्धतीने कांदा हे पीक घ्यायचं आहे. तर याचा विषय असा आहे की ह्या एका एकरामध्ये साधारण 10 ते 11 हजार रुपये याला खर्च येतो ह्या मल्चिंगसाठी. याच्या खाली जे 2 लॅटरल टाकलेले आहेत ते 2 लॅटरल आपल्याला महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपल्याला 80% सबसिडी देतं. आणि हा जो मल्चिंग पेपर आहे, हा मल्चिंग पेपर जरी 10-11 हजार रुपये खर्च येत असला तर ह्या कांद्यावर मारणारं तणनाशक किंवा खुरपणी वगैरे याला अजिबात करावं लागत नाही. म्हणजे फ्री ऑफ चार्जमध्ये हा आपल्याला पेपर मिळतो आपण असं म्हटलं तरी काही गैर होणार नाही. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की या पिकामध्ये कांद्यामध्ये जो कांद्याची साईज होती ती सर्व कांद्याची साईज सारखी होती. याच्यामध्ये चिंगळी ढेंगळा वगैरे अजिबात प्रकार होत नाही. आणि आकडेवारीत जर सांगायचं म्हटलं तर एका एकरामध्ये साधारण 3 लाख रोपाची लागवड केली जाते. हे जे आपण होल पाहतात हे होल साधारण एका एकरामध्ये 3 लाख येतं. म्हणजे आपण साधारण 100 ग्रॅमचा जरी वल्ला कांदा धरला आणि 3 लाख कांद्याचं 100 ग्रॅम प्रमाणे जरी वजन धरलं तर एकरी 30 टन कांदा एका एकरामध्ये निघतो. म्हणजे आपण जो दैनंदिन पद्धतीने काम करतो ते फक्त आपल्याला 7-8 टन कांदा निघतो. मल्चिंगवर काम केल्यानंतर आपल्याला जर 30 टन, 25 ते 30 टन कांदा काढला तर एका एकरामध्ये आपण 4 पट उत्पादन काढतो. म्हणून भविष्यात आपल्याला मल्चिंगवरच काम करावं लागणार आहे, ज्याचे फायदे अनेक आहेत. मग पाऊस असेल आणि वादळ असेल, गारपीट असेल, सर्वापासून याच्यापासून आपल्या कांद्या पिकाची बचत होती. म्हणून भविष्याच्या काळात, येत्या काळामध्ये आपल्याला मल्चिंग पेपरवर काम केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
Thank you.